मर्डर केस सीझन दुसरा. लेखक Jayesh Mestry, श्रीपाद जोशी. भाग तिसरा.
साहेब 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 तुम्हाला काही होणार नाही, काय होणार नाही, मी मी काय होऊ देणार नाही साहेब. साहेब. पाटील खूप भावूक झाला होता. टॅक्सी वाऱ्याच्या वेगाने वाट काढत सुसाट चालली होती. पाटील प्रचंड अस्वस्थ होता. अखेर टॅक्सी लीलावती हॉस्पिटलच्या ई आरमध्ये येऊन थांबली. Stretcher, stretcher! वॉर्डबॉईजनी स्ट्रेचर आणलं आणि त्यांनी अभिमन्यूला स्ट्रेचरवर झोपवलं. अभिमन्यू बेशुद्ध पडला होता. त्याच्या डोक्यातून रक्त ओघळत होतं. डॉक्टर अभिमन्यूला घेऊन गेले आणि पाटील अस्वस्थपणे यरझाऱ्या मारू लागला. त्याचंही डोकं भणाणलं होतं. काय करावं त्याला काही सुचतच नव्हतं. त्याने दामगुडेंना फोन लावला. दामगुडे बाई, ऐका, साहेब जखमी झालेत, मी त्यांना लीलावतीला घेऊन आलोय. काय? पण झालं काय साहेब? ते सगळं सांगतो नंतर. मी तुम्हाला एक लोकेशन पाठवतो, तिकडं जा. बबलू यादव नावाच्या एका माणसाचा खून झालाय. यावाना स्थानिक पोलीस आलेच असतील, पण तुम्ही तिकडं स्वतः जा आणि त्यांना सांगा की आपली केस आहे. प्रधान साहेबांचं नाव सांगा, तुम्हाला कोणी अडवणार नाही. हा हो हो पाटील, मी मी करते हँडल. तुम्ही वहिनींना कळवलं का? नाही हो, मी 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 कळवतो वहिनींना. असं म्हणत त्यांनी फोन कट केला आणि रेणुकाला फोन लावला. बराच वेळ रिंग वाजली पण रेणुकानी फोन उचलला नाही. शेवटी त्यांनी मेसेज टाकून ठेवला, अर्जंट या, लीलावतीमध्ये साहेब ॲडमिट आहेत. बबलू यादव प्रकरण स्थानिक पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. सब इन्स्पेक्टर म्हशीळकर तिथला इन्चार्ज होता. तो डेड बॉडीचं इन्स्पेक्शन करत बसला होता. दिवसा ढवळ्या खून झालाय. अय पतली टांग इकडे, तू बघितला का खून होता ना? मोठे केस असलेला एक हडकुळा माणूस जरा घाबरत म्हणाला, हा म्हणजे ते समोर माझं सलून आहे ना, तिथं होतो मी. ते पोलीस पण होते. आता खरे की खोटे माहीत नाही. दोन पोलीस होते, दोन, एक हवालदार आणि एक साहेब तुमच्यासारखे. पोलीस होते. पोलीस? हा काय प्रकार आहे? समोरच यादवची बायको डोक्याला हात लावून बसली होती. नमस्कार बेनजी, ये आपका कौन लगता है? देवर है हमारे. और आपके पति कहाँ है? नहीं पता. नहीं पता मतलब? आपके देवर का खून हुआ है, पति कहाँ है मालूम नहीं. हो जगदाळी, चौकीत फोन करा, निगलेडी हवालदार मागवा, बाईंला घेऊन जायचंय. काहीतरी लपवते हो बाई तिच्या आईला. तेवढ्यात दामगुडे तिकडे आल्या. त्यांना बघून म्हशीळकर चमकला. तुम्ही?
मी कॉन्स्टेबल दामगुडे, स्पेशल युनिटमध्ये काम करते. हे इथे जे घडलंय त्याबद्दल माहिती द्यायला आले. म्हशीळकरने आश्चर्याने पाहत म्हटलं, स्पेशल युनिट कोणासाठी काम करता? इन्स्पेक्टर अभिमन्यू प्रधान. अभिचं नाव ऐकल्यावर म्हशीळकरांचं तोंडच कडू झालं. हो, आता कळलं. हे पतली टांग म्हणाल ते साहेब अभिमन्यू होते तर. गेली तिच्या आईला ही केस पण हातातून गेली. बोला दामगुडे बाई, काय सेवा करू तुमची? दामगुडेला म्हशीळकरचा रोग कळला. प्रधान साहेबांच्या ऑर्डर्स आहेत की इथल्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये तुम्ही मदत करायची आणि सगळे रिपोर्ट्स त्यांना सबमिट करायचे. हो हो, का नाही, आपण काम करू आणि त्यांना आयते रिपोर्ट्स देऊ, मग ते मेडल्स घेत्याल, आपण बसायचं हल. चला. रेणुका जवळजवळ धावतच हॉस्पिटलमध्ये शिरली. समोर लॉबीमध्येच पाटील डोकं धरून बसला होता. रेणूकडे लक्ष जाताच तो उभा राहिला. पाटील, पाटील, काय झालं काय झालं अभिला? हं, बरं आहे ना तो? मला मला आत्ताच्या आत्ता भेटायचंय त्याला. पाटील प्लीज प्लीज बोला, काहीतरी सांगा. वहिनी वहिनी तुम तुम तुम्ही आधी शांत बसा, मी मी पाणी आणतो तुमच्यासाठी. नाही, मला पाणी नकोय, मला आधी सांगा अभि कसा आहे. पाटीलने आधी दीर्घ श्वास घेतला. ती जरा शांत झाल्यावर पाटीलनी घडलेला सगळा प्रकार सांगितला. ते ऐकून रेणुकाचे डोळे भरून आले. अभि, एवढंच तिच्या तोंडून बाहेर पडलं.
Sample complete. Ready to continue?